नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. डिसेंबर महिन्यामध्ये कांदा 4000 रुपये प्रति क्विंटल होणार. निर्यात असेल, अतिवृष्टी असेल, मागणी असेल, लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल, सर्व ठिकाणी महाराष्ट्रात पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, अमरावती कांदा मार्केट असेल, सोलापूर कांदा बाजार असेल, अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, पुणे कांदा मार्केट असेल, नाशिक असेल, पनवेल असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांद्याच्या बाजारामध्ये आता वाढ होणार आहे. कांदा 40 रुपयाच्या घरात येणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. काय आहे सविस्तर चर्चा, महाराष्ट्रात का कांदा बाजारावर वाढणार, खरंच कांदा बाजारावर 4000 रुपये होणार का, कांदा रेटमध्ये काय परिणाम होणार, आयात निर्यात धोरण आता फिक्स झालेलं आहे. महाराष्ट्रातील कांदा मोठ्या प्रमाणात बांगलादेश असेल, चायना असेल, मलेशिया असेल या ठिकाणी जाणार आहे आणि याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती होणार आहे. महाराष्ट्रातील कांदा आपल्याला 40 ते 50 रुपयाला पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघत होतो बांगलादेशपर्यंत कांदा आता पोहोचलेला आहे. बांगलादेशमध्ये प्रचंड कांद्याला मागणी आहे आणि त्या ठिकाणी बाजारभाव तडकले होते. याचा परिणाम आता बांगलादेश दुसऱ्या देशांकडून कांदा आयात करत आहे. महाराष्ट्रातील कांद्याला त्या ठिकाणी चांगली मागणी मिळत आहे. महाराष्ट्रातील कांदा त्या ठिकाणी 70-80 रुपयापर्यंत जात आहे. खर्च वजा करतात आपण जर बघितलं तर 50 रुपये सरासरी कांदा त्या ठिकाणी जात आहे. व्यापारी वर्ग म्हणून आता महाराष्ट्रातील कांद्याला मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. याचा परिणाम असा होणार आहे की महाराष्ट्रातील कांद्याला या ठिकाणी मागणी वाढणार आहे आणि परिणामी बाजारभाव जो 25-30 रुपयापर्यंत अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, पिंपळगाव बसवंत असेल, त्याचबरोबर कळवण असेल, दिंडोरी असेल, सटाणा असेल, महत्त्वाच्या मार्केटमध्ये आपल्याला 5 ते 10 टक्क्यांपर्यंत कांदा आजकाल वाढलेला पाहायला मिळत आहे. लाल कांद्याच्या दरामध्ये सुद्धा बाजारभाव सुधारले आहे. त्याचबरोबर उन्हाळा कांदा सुद्धा काही मार्केटमध्ये 35 रुपयापर्यंत जाण्यास तयार झालेला आहे. सोलापूर मार्केटमध्ये सर्वात टॉप कांदा मार्केट रेट 35 रुपये, तसेच अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल 25 रुपयापर्यंत सर्वोत्तम बाजारभाव मिळाला आहे. आता यापुढे अशा परिस्थितीमध्ये कांदा बाजारभाव कसा असणार? डिसेंबरमध्ये कांदा बाजारभाव 100% पहिल्या 15 दिवसांमध्ये डिसेंबरच्या कांदा बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. लाल कांदा 4000 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. त्याचबरोबर उन्हाळा कांदा सुद्धा 3500 4000च्या घरात जाण्याची शक्यता आहे. या वर्षी आणि मागच्या वर्षीच्या समीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात फरक आहे. कारण का या वर्षी कांदा मार्केटमुळे जे काही नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे हे प्रचंड नुकसान आहे. याचा परिणाम कांद्याच्या बाजारभावावरती थेट होण्याची शक्यता आहे. ग्राहकांपर्यंत सुद्धा आता कांद्याची झळ बसू शकते, परंतु शेतकऱ्यांना आता कांद्यापासून उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. कारण का खर्च बघता, त्याचबरोबर नुकसान बघता, त्याचबरोबर बियाणं असेल, रोप असेल, मशागत असेल, लागवड असेल, इंधनाचा खर्च बघता आता मोठ्या प्रमाणात कांद्याला खर्चिक पीक कांदा येत आहे. अशा परिस्थितीत आता निर्यात जर चांगली झाली, बांगलादेश असेल, मलेशिया असेल, श्रीलंका असेल, नेपाळ असेल, UAE असेल, इंडोनेशिया असेल, या आखाती देशांना जर कांदा आपला गेला तर महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव सुधारतील आणि कांद्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित आता सुधारणार आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं असेल अतिवृष्टीने हाहाकार घातलेला आहे. शेतकऱ्यांना कांद्यापासून आता उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. सोयाबीनचे बाजारभाव बऱ्यापैकी वाढलेले आहे, परंतु सोयाबीन आणि कांद्याची तुलना जर केली तर शेतकऱ्यांना कांद्यापासून मोठ्या प्रमाणात आता उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. कारण का यंदाचा खरीपाचा सीझन पूर्णपणे फेल गेला आहे. ज्यानंतर लागवडी केलेल्या आहे कांद्याचा, आता तरी शेतकऱ्यांना कांदा बाजारभाव मिळणार का? सरकारने योग्य वेळेस लक्ष देणं गरजेचं आहे. कारण का शेतकरी आता खरीपामध्ये जर नुकसानग्रस्त झालेला आहे, त्याचबरोबर रब्बीमध्ये सुद्धा हे सीझन जर गेला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कर्जबाजारीपणाची शक्यता येऊ शकते. अशा परिस्थितीत आत्ताचा दर जर बघितला तर 2000, 2300, 2400, 2500 रुपयापर्यंत सुद्धा काही मार्केटमध्ये कांदा गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये पाथर्डी असेल, सांगली असेल, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणी कांदा 3000, 3500, 4000च्या घरात सुद्धा जाऊ शकतो. कारण आवक ठराविक मार्केटमध्येच आपल्याला चांगली दिसत आहे, बाकी मार्केटमध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात घसरताना दिसत आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर सोयाबीन मार्केट रेट असतील, त्याचबरोबर तूर मार्केट रेट असतील, सर्वात आधी आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, latest live rate, update rate, market rate जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी बाजारभाव अंदाज असतील, बाजारभाव असतील, टोमॅटो, कांदा, सोयाबीन, तूर या सर्व पिकाचे बाजारभाव आपल्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.